कोल्हापूरमधून अतिशय धक्कादायक बातमी समोर येते आहे. तर 12 लाखांची स्पोर्ट बाईक होती त्या मुलाकडं आणि 70,000 रुपयांचे हेल्मेट होतं. परंतु तेच हेल्मेट आणि ती जी गाडी आहे याच्यामुळे त्याचं जे आहे प्राण गेले आहेत. 70,000चं हेल्मेट असूनसुद्धा तो मरण पावलेला आहे. आजरा आंबोली महामार्गावर देवर्डे मादाळ तिट्टा दरम्यान झालेल्या भीषण अपघातामध्ये कोल्हापुरातील उद्योजकाचा मुलाचा मृत्यू झालेला आहे. तब्बल 12 लाखांची स्पोर्ट बाईक आणि डोक्यावरती 70,000चे अत्याधुनिक हेल्मेटसुद्धा असून त्याचा जीव त्याला गमवावा लागलेला आहे. सिद्धेश्वर विलास रेडेकर, वयवर्ष 23, राहणार माळी कॉलनी, टाकळा, कोल्हापूर असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. तो कोल्हापूरमध्ये आर्किटेक्चरचे शिक्षण घेत होता. सिद्धार्थ बायकर्स होता. बांधकाम व्यावसायिक विलास रेडेकर यांचा तो मुलगा असून त्यांचा कोल्हापूरमध्ये मोठा जनसंपर्क असल्याने मुलाच्या अपघाताचे वृत्त समजताच CPRमध्ये मोठी गर्दी जमा झाली. सिद्धार्थ हा एकुलता एक होता. वेगाच्या नशेनं त्याचा जीव गेलेला आहे. रविवारी 4 मित्रांसोबत आंबोलीकडे बाईक राईडसाठी गेला होता. त्यावेळी त्याच्यासोबत 4 मित्रसुद्धा सोबत होते. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातून सकाळी 6 वाजता ते निघाले होते. आंबोली घाटातील विविध ठिकाणी त्यांनी भेटी देत फोटो सेशनही केलं होतं. मग त्यानंतर सकाळी 11 वाजता ते कोल्हापूरच्या दिशेने येत असताना धोकादायक वळणावर कोल्हापूर येथून सावंतवाडीकडे येणाऱ्या तवेरा गाडीला सिद्धेशच्या बाईकची समोरून जोराची धडक बसली. त्याच्या डोक्याचे हेल्मेट रस्त्याच्या कडेला तुटून पडले. इतका भीषण अपघात होता. या धडकेमध्ये त्याच्या हाताला, छातीला, डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला तातडीने गडहिंग्लजमध्ये खाजगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे वळणावरती अतिवेग असणारच आणि त्यानंतर धोकादायक ते वळण आणि त्यानंतर तरुण मुलांना आजकालच्या वेड आहे की रेसिंगचं वेड आहे, गाड्या जास्त प्रमाणात चालवणे किंवा वेगाने चालवणे अशा प्रकारचे त्यांच्यामध्ये वेड असतं. इंस्टाग्रामवरती व्हिडिओ अपलोड करणे, तेच व्हिडिओ रेकॉर्ड करून इंस्टाग्रामवरती अपलोड करणे, लाईक्स मिळवणे, यामध्ये कुठेतरी मग अशा प्रकारे त्यांना जीव गमवावा लागतो. तर अशी ही घटना होती आणि त्या उद्योगाचा तो एकुलता एक मुलगा होता, त्याचा आता मृत्यू झालेला आहे. अशा अनेक केसेस या अगोदरसुद्धा झालेल्या आहेत, परंतु 70,000चं डोक्यावरती हेल्मेट असूनसुद्धा त्याचा मृत्यू हा झालेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर.